आणि मग नरेटिव्ह सेट करणं ज्याला काय म्हणतात ते हे. मगाशी एका वक्त्याने बोलताना उल्लेख केला कालच्या निर्णयाच्या बाबतीत की उद्धव साहेबांनी राजीनामा नको द्यायला होता. कोणी सांगितलं? सेट केलेलं स्टेटमेंट. ठीक आहे, ते कोर्टाकडून जरी आलेलं असेल, हे सेट केलेलं इथपर्यंत माझं म्हणणं आहे. लोकमतची आजची जी हेडलाईन आहे ती सुद्धा तशीच आहे. आजची हेडलाईन जर बघितली लोकमतची तर ती सुद्धा तशीच आहे की तुम्ही राजीनामा दिला म्हणून तुम्ही खपलात. म्हणजे आता सर्वसामान्य लोकांमध्ये, सर्वसामान्य शिवसैनिकांमध्ये ज्याला हे सगळं माहीत नसतं त्याच्यामध्ये चित्र उभं करून टाकायचं आणि पुन्हा एकदा उद्धव साहेबांना विलन करण्याचा प्रयत्न करायचा आणि जेव्हा निवडणुका येतील त्यावेळेला पुन्हा फूस लावायचा प्रयत्न करायचा आणि सांगायचं नाही नाही, तुम्हीच चूक केली ना, तुम्हीच चूक केली ना. अरे स्वाभिमानी रक्त होतं उद्धव बाळासाहेब ठाकरेंमध्ये, म्हणून त्यांनी फेकून दिला तो राजीनामा. काय राजीनामा द्यायचा नव्हता. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी कधी विचार केला नाही की मला स्वतःची खुर्ची असली पाहिजे, ज्यांनी सातत्याने एक भूमिका घेतली होती की जनमानसासाठी शिवसेना आलेली आहे, सर्वसामान्यांसाठी शिवसेना आलेली आहे, कसल्या हिंदुत्वाच्या गप्पा करतात भाजपवाले? आम्ही हिंदुत्ववादी, आम्ही हिंदुत्व, हिंदुत्वाची व्याख्या काय? उद्धव साहेब सातत्याने बोलत आहे की आमची हिंदुत्वाची व्याख्या स्पष्ट आहे. आमचं हिंदुत्व हे आमचं राष्ट्रीयत्व आहे. आणि राष्ट्रीयत्वाची व्याख्या काय आहे? तर वंदे मातरम गाणं नाही केवळ, भारत माता की जय म्हणणं नाहीये केवळ, छत्रपतींचा जयघोष करणं नाहीये केवळ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो एवढंच म्हणणं नाहीये केवळ, तर माझ्या आजूबाजूच्या शेवटच्या माणसापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत सुखसोयी मी पोहोचवू शकलो का? आणि जर ते मी पोहोचू शकण्यामध्ये सक्षम असेल तर मी राष्ट्रीयत्व असतं, तर मी राष्ट्रीय असतो, मी राष्ट्रभक्त असतो. हे भिकारचोट यांनी जी नाटकं आणली आहेत ना, ही तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या सगळ्या माणसांना समजून सांगावी लागतील. प्रत्येक माणसाला जाऊन आपल्याला भेटावं लागेल, प्रत्येकाला प्राप्त परिस्थिती सांगावी लागेल. काय याचा जो गर्व आलेला आहे की हम यानी की सब कुछ, मोदी जी का डंका है दुनिया भर में. काल मी फेसबुकला एक व्हिडिओ केला, त्याच्यात बोललो. फ्रान्सच्या एअरपोर्टवरचा एक लाईव्ह व्हिडिओ आहे. त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये एक भारतीय आहे, शर्मा नावाची व्यक्ती आहे, त्याने व्हिडिओ केला आणि तो म्हटला आता बघा मला पैसे कन्व्हर्ट करून घ्यायचंय, रुपये कन्व्हर्ट करून घ्यायचंय आणि म्हणून आता मी त्या सेक्शनला जातोय. प्रत्येक एअरपोर्टवर ते सेक्शन असतं आणि ज्यावेळेला तो एअरपोर्टवर तिथं जातोय, त्या सेक्शनला तिथं उभा राहतो, त्यावेळेला तो सांगतो की बाबा I want go with rupees, मला रुपये कन्व्हर्ट करायचंय. ती समोरची महिला, ती मॅडम सरळ म्हणते सॉरी, रुपये कन्व्हर्ट होत नाहीये. कोणता मोदीजीचा डंका आहे? हा डंका आहे की जिथे तुमचे पैसे सुद्धा कन्व्हर्ट करून घेतले जात नाही, कारण युरोमध्ये ते पैसे पडले, डॉलरमध्ये भयंकर अवस्था आहे. पण जिकडे तिकडे मोदी मोदी मोदी, आणि जिथं मोदी पडायला लागले की लगेच त्यांच्या खालच्या फळीमधल्या नेत्यांचे चेहरे पुढे आणायचे. कर्नाटकमध्ये हे जर तोंडावर आपटले, नड्डाला पुढे आणतील. नड्डा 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 नड्डा, नड्डाचा होऊन जाणार तिथं गड्डा.
मग मुद्दा काय होतो की यांचा हा जो गर्व आहे हा आपल्याला तोडून दाखवायचा. कुठेच नाहीये ते भारतात, कुठेच नाहीये. उत्तर प्रदेश असेल, आसाम असेल, 2-3 राज्य असतील, बाकी पंजाब सारखं मोठं राज्य जे या देशाला जगवतं, पोचतं, संरक्षण देतं, कोण आहे तिथे? भाजप आहे, आपचं सरकार आहे. मग कोणत्या बेसवर तुम्ही म्हणताय? आम्ही 2014ला असो की 19ला असो, त्यांना मतदान किती पडलं होतं? ओव्हरऑल जर मतदान जर बघितलं तर त्यांना फक्त आणि फक्त 40%च्या आजूबाजूला मतदान पडलंय. याचा अर्थ हा होतो, हा संपूर्ण हिंदुस्थान अजूनही त्यांच्याकडे नाहीये, त्यांच्या विरोधात आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. पण आपण सांगायला कमी पडतो. आणि मग ज्यावेळेस दादांनी मला विषय दिला, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, ही मशाल आपण कशी पेटवणार आहोत, ही मशाल आपल्याला पेटवावी लागणारी या पद्धतीने. त्याने एक वक्त्यांनी इथे उल्लेख केला, जे मी नाकारत नाही, ते वास्तव आहे. पण ते काल परवा आलं का 50,000 चालू आहे, 15,000 चालू आहे, 1 लाख चालू आहे, कधीतरी 5,000 चालत होते त्यावेळेला आपण बोललो, ज्यावेळेला 500 चालू होते, ज्यावेळेला 1500 झाले असतील त्यावेळेला आपण बोललो नाही. आता 50,000 म्हणून कौतुक वाटायचं किंवा आश्चर्य वाटायचं काय कारण? पण तो शिवसैनिक असतो तो त्या 50,000च्या आकड्याकडे पाहत नाही. मी एका ग्रामीण भागातल्या खेड्यातल्या काम करणाऱ्या माणसाचा व्हिडिओ बघितला होता, मला आजही आठवतो. त्याला विचारलं पत्रकारांनी की तुम्ही मतदान करणार का येणार शिवसेनेला? म्हणजे करणार, त्यात काय? म्हणजे कसं तुम्हाला जर विरोधकांनी जर विरोध केला तर काय करणार? म्हणजे काय विरोधाचा संबंध? हा माझा दोस्त आहे म्हणे, तो माझा दुसऱ्या जातीवाला मित्र आहे, आमच्या इकडे किती भांडण होऊ द्या, काही होऊ द्या, आम्ही एकामेकांचे डोकसे फोडू, भले की पक्षावर एखाद दुसरं मत आमचं बदलेल, पण ज्या वेळेला आम्ही बूथमध्ये जातो आणि मशीन समोर उभं राहतो म्हणे सर, त्यावेळेला आमची हिंमतच होत नाही दुसरा बटन दाबायची, दाबतो आणि बोट जातो फक्त धनुष्यावर, कारण आमच्या रक्तात शिवसेना आहे. आणि मग रक्तात शिवसेना असणारी जी माणसं आहे त्या माणसांना मला वाटतं आपल्याला नव्याने चार्ज करायचं, ही रिचार्ज करण्याची प्रक्रिया असते. याच्यात आपल्याला त्यांना समजून सांगावं लागेल की कशासाठी बाळासाहेब ठाकरेंनी ही शिवसेना जन्माला घातली होती, कशासाठी आपण रक्ताचं पाणी केलं होतं. यांचा जो गर्व आहे तो तोडून टाकावा लागेल. चांगले चांगले अच्छे अच्छे आले हो, अच्छे अच्छे आले. हे काय कोण आहे ते? नेहरूंसारखा इतका मोठा माणूस, काय केलं यांनी? यांनी सगळ्या संस्था विकायचं काम केलं. मिसेस वाचता येत नाही या मोदींना, मिसेस MRS वाचतात, MRS दुनियाभर में डंका, कसला डंका? मिसेस वाचायला शिका पहिले. सका पाटील नावाचे फार मोठे नेते होऊन गेले मुंबईमध्ये. सका पाटील कोकणातले होते. स्वतःला ते अनभिषिक्त सम्राट म्हणायचे, लोकही म्हणायचे, दबदबाच तसा होता. कित्येकदा महापौर झाले, मला वाटतं 2, 3, 4 वेळेला झाले असतील, तीन वेळा, 3 वेळेला सका पाटील हे महापौर झाले होते, नेहरूंच्या मंत्रिमंडळात पण होते. 1967ची ज्यावेळेला इलेक्शन आलं होतं त्यावेळेला इलेक्शनच्या दरम्यान सगळीकडे असं एक वातावरण त्यांनी निर्माण करून टाकलं होतं. ते वातावरण असं होतं की संपूर्ण भारतात आणि जगात त्यांच्या त्या निवडणुकीचा, साऊथ बॉम्बे मधली ती निवडणूक, सगळीकडे बातम्या यायला लागल्या, छापून यायला लागल्या जागतिक पातळीवर. जागतिक पातळीवर याच्यामुळं, कारण त्यांची जागतिक पातळीची कनेक्टिव्हिटी होती. पत्रकारिता करायला ते अमेरिकेला निघाले होते, मात्र प्रवास अर्धा सोडला, लंडनला जाऊन पत्रकारिता केली, कॉन्टॅक्ट होते त्यांचे. सका पाटील काय म्हणायचे की उद्या देव जरी खाली आला तरी सका पाटलाला इलेक्शनमध्ये पाडू शकत नाही. उमद्या रक्ताचा, नव्या विचाराचा जॉर्ज फर्नांडिस नावाचा माणूस येतो आणि धूळ चाटतो. लक्षात घ्या, अच्छे अच्छांचे दिवस असेच निघून जातील. आणि मला पूर्ण विश्वास, ही सगळी झालेली गद्दारी असेल. गद्दारी का? मी काल परवा सांगलीला गेलो होतो, दादांनी मला मार्गदर्शन केलं. माझे राजकीय गुरु म्हणून दादांना अतिशय अंतःकरणातून मी रोज ऑब्झर्व करतो, पाहतो, शिकतो. आज त्यांनी मला इथे बोलायची संधी दिली, मला त्याचा अत्यंत आनंद आहे. 6-7 महिने आधी मी इथं आलेलो, मी तुमच्यासारखा जुना शिवसैनिक नाही.